मुख्यमंत्री फडणवीसांचा कठोर इशारा, दूषित दूध पुरवठ्यावर कारवाई होणार. पडळकर खोतांनी केला होता दुधातून विषाचा गंभीर आरोप. फूड, ड्रग्ज व आरोग्य विभाग बैठक, दुधातील विष सहन केल्या जाणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. दुधामध्ये विष मिसळले जात असल्याचा गंभीर आरोप आमदार गोपीचंद पडळकर आणि आमदार सदाभाऊ खोत यांनी केला होता आणि त्यावर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कडक भूमिका घेतली आहे. जर लोकांना दुधाच्या माध्यमातून विष पाजण्याचा प्रयत्न होत असेल तर तो अत्यंत गंभीर प्रकार असून सहन केला जाणार नाही, असा इशारा फडणवीस यांनी दिला आहे. याच पार्श्वभूमीवर लवकरच फूड अँड ड्रग्ज प्रशासन व आरोग्य विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची उच्चस्तरीय बैठक बोलावण्यात येणार आहे. मुख्यमंत्र्यांनी सूचित केले आहे की दूषित दूध पुरवणाऱ्यांविरोधात तातडीनं आणि कठोर कारवाई करण्यात येईल. सामान्य जनतेच्या आरोग्याशी खेळणाऱ्यांना माफ केले जाणार नाही, असा ठाम संदेश पडळकरांनी दिला होता. दरम्यान जनसुरक्षा विधेयकालाही राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी मिळाली आहे. काही हरकती वगळता या विधेयकाला कुणाचाही स्पष्ट विरोध नाही, असं मुख्यमंत्री म्हणाले.
मताने ते मंजूरही झालेलं आहे सभेमध्ये, काय सांगा?
मला अतिशय आनंद आहे की जनसुरक्षा विधेयक काल विधानसभेने मंजूर केलं. काल चर्चेच्या दरम्यान या विधेयकाच्या संदर्भात ज्या काही शंका होत्या त्या सर्व शंकांचं उत्तर मी दिलेलं आहे. हे विधेयक पारित करताना अतिशय लोकशाही पद्धत आम्ही या ठिकाणी स्वीकारली. या संदर्भात 26 लोकांची जॉईंट सिलेक्ट कमिटी, ज्यात विरोधी पक्षाचे सगळे प्रमुख नेते होते, या कमिटीकडे हे गेलं. कमिटीने लागोपाठ बैठका घेतल्या, त्यामध्ये जे काही सजेशन्स आले ते आम्ही इन्कॉर्पोरेट केले. 12,000 वेगवेगळ्या लोकांनी सजेशन्स दिले होते, ते आपण इन्कॉर्पोरेट केले आणि त्यातून तो जो अहवाल कमिटीचा चंद्रशेखर बावनकुळे या कमिटीचा अध्यक्ष होता त्यांनी सादर केला, त्यावर आधारित बिल हे काल आपण मांडलं होतं. आणि या बिलाच्या चर्चेदरम्यान हे मी स्पष्टपणे दाखवून दिलं की हे बिल कुठल्याही लोकतांत्रिक प्रक्रियेच्या विरुद्ध नाही.
कोणाचाही आंदोलनाचा अधिकार हे काढून घेत नाही. कोणत्याही लोकशाही मानणाऱ्या आणि भारताचं संविधान मानणाऱ्या संस्थेवर किंवा संघटनेवर कुठलाही घाला घालणारा हे बिल नाही, तर केवळ आणि केवळ नक्षलवादी आणि माओवादी चळवळीशी संबंधित ज्या फ्रंटल ऑर्गनायझेशन्स आहेत त्या ऑर्गनायझेशन्सला बॅन करण्याकरता हे बिल तयार करण्यात आलेलं आहे. मी हेही लक्षात आणून दिलं की 4 राज्यांनी यापूर्वी अशा प्रकारचं विधेयक ऑलरेडी मंजूर केलं आहे आणि केंद्र सरकारने नक्षलग्रस्त सर्व राज्यांना अशा प्रकारचं विधेयक मंजूर करायला सांगितलं आहे. मी हे देखील दाखवून दिलं की या विधेयकामध्ये ज्या काही तरतुदी आहेत त्या तरतुदी नसल्यामुळे इतर राज्यांनी ज्या संस्थांना आणि संघटनांना बॅन केलं आहे त्या राजरोसपणे महाराष्ट्रात ऑपरेट करतायत, कारण आपल्याकडे त्यांच्यावर कारवाई करण्याचा कुठलाही अधिकार नाही आहे. मी हे देखील त्यातनं लक्षात आणून दिलं की कशा प्रकारे माओवादी संघटनांनी आपलं ऑपरेशन हे अर्बनमध्ये केलेलं आहे आणि फ्रंटल ऑर्गनायझेशन्सनी ते काम करतायत. आणि या संदर्भात आपण एक गोष्ट लक्षात ठेवा की काही कॉग्निजेबल ऑफेन्सेस असतात, काही नॉन कॉग्निजेबल ऑफेन्सेस असतात, त्यामुळे त्या कॅटेगरीमध्ये या संदर्भातली कारवाई होईल. शेवटी फोर्स किती यूज केला आहे याच्या आधारावर तो ऑफेन्स ठरतो. पोलिसांना कारवाई करू द्या, योग्य कारवाई करतील.
सर, गोपीचंद पडळकर यांनी थोड्या वेळापूर्वी विधान भवनामध्ये विषारी दूध कसं तयार होतं ह्याचा फॉर्म्युला दाखवला. 1 लिटर दुधापासून 10 लिटर दूध, तर त्यामध्ये जे केमिकल वापरले जातात ते केमिकल पावडर आपल्याला इस्लामपुरामध्ये आढळले आणि हे सामान्य शेतकऱ्याकडून तर होत नाही, तर यामध्ये काही बलाढ्य नेते आहेत, त्यांचे दूध संघ आहे, त्या ठिकाणी या प्रकारचं दूध तयार केलं जातं आहे. काय कारवाई होईल?
असं आहे की गोपीचंद पडळकरांनी अतिशय गंभीर अशा मुद्द्याकडे लक्ष वेधलेलं आहे आणि निश्चितपणे <clears throat> या दुधाच्या माध्यमातून जर लोकांना विष पाजण्याचा प्रयत्न होत असेल तर हे सहन करण्याचं कारणच नाही. या संदर्भात मी स्वतः जो आपला फूड अँड ड्रग्ज विभाग आहे, जो आरोग्य विभाग आहे, अशा सगळ्या संबंधित विभागाची एक बैठक घेणार आहे आणि एक धडक कारवाई या संदर्भातली आम्ही करणार आहोत.
राज्य सरकार दुधामधील भेसळ प्रकरणाची गंभीर दखल घेत असून लवकरच कठोर कारवाई होणार आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी स्पष्ट केलं आहे की जनतेच्या आरोग्याशी खेळणाऱ्यांना माफ केलं जाणार नाही.